Hi everyone, welcome back to my channel. कसे आहेत सगळेजण? I hope तुम्ही मस्त मजेत असाल आणि मीही मस्त मजेत आहे. तर आज केलेली आहे तेल लावून मी चंपी. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी आमचं जे बिझनेस आहे ते हँडल करायला जाते आहे ह्यांच्याबरोबर. तर मग केस ना तिथं थोडं धूळ वगैरे असल्यामुळे इतके ड्राय होत आहेत आणि ते जे मी हेअर कलर केलं होतं ना त्याच्यामुळे तर खूप प्रचंड ड्राय होत आहेत. त्यासाठी आधी सगळी माहिती घेऊन मगच केस ड्राय करा म्हणते, केस कलर करा, नाहीतर माझ्यासारखं पचतावं लागणार आहे तुम्हाला. तर सगळं काम वगैरे तर झाले आणि आत्ताच नुकतीच आली मी घरी आणि चपात्या वगैरे सकाळीच जाताना केलत्या. आणि आता करायची आहे वांग्याची मस्त अशी झणझणीत भाजी आणि सप्पक वरण. तर जास्त वेळ न घालता लगेच करूया. आणि खूप जण विचारतायत मला कमेंटमध्ये सारखं की तुम्ही पत्र्याच्या घरात कसे राहता, तुमचं पत्र्याचं घर आहे का? तर मला तर असं वाटायला की चॅनलचं नाव चेंज करून पत्र्याचे घर असंच नाव ठेवा. तर पत्र्याचं घर असलं तरी मी माझ्या पद्धतीने जसं ठेवायचं आहे तसं छान प्रशस्त ठेवलेलं आहे. माझ्या सगळ्या व्हिडिओंमध्ये तुम्हाला दिसतच असेल की कसं घर मी मॅनेज करते किंवा कसं करते ते सगळं दिसत असेल. पण मला कुठल्याही गोष्टीची लाज नाही किंवा गिल्ट वाटत नाही की पत्र्याचं घर आहे. जे आहे ते आहे नशिबामध्ये. पण नशीब काय एकाच गोष्टीवर थांबत नसतं, नशीब सारखं बदलत असतं. आणि बी पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह गोष्टीचा विचार केल्यानंतर असं म्हणतात की पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्याबरोबर होत असतात. तर ठीक आहे. तर मला काय त्याच्यात हे वाटत नाही आणि मला कळतच नाही लोकांना का कमाल वाटते. हां, थोड्या गोष्टीला आम्हाला सामना करावा लागतो आणि ते आम्ही करतोच पण, आणि आता त्याची सवय झालेली आहे. असं नाही की आम्ही घरासाठी प्रयत्न करत नाही, तर आमचे प्रयत्न तर चालूच असतात, काय ना काय असतात. पण काय म्हणतात ना, पैशाबरोबर नशिबाची बी साथ पाहिजे. <laughs> तर असतात काय काय गोष्टी, तर होणार लवकर, असो तो विषय वेगळा आहे. आणि चला वांग्याची भाजी करूया. कोणाला छान छान अशी मसाल्यासारखी किंवा मसालेदार वांग्याची भाजी आवडते. आणि आता हा जो आवाज येते ना तो आता मी ह्याला दाखवू शकणार नाही पूर्ण, पण हा इकडे सोफ्यावरती बघा, हे बघा बसलेला आहे. आणि कालचा जो मॅच झालेला आहे ना, देव जाणो कोण जिंकला त्याच्यात, तो तो मॅच पाहतोय. आणि इकडं वांग्याच्या भाजीला मी तयारी करते आता. पण जेवढं अवघड आहे ना तेवढं हे कॅमेरा सेट करणं खूप अवघड आहे बरं का.
तर असो, मी वांगे घेतलेले आणि किती छान आहेत बघा, कवळे कवळे आणि छोटे छोटे वांगे आहेत, कवळे कवळे आणि छोटे छोटे. आणि माझ्या अवताराकडे जाऊ नका बरं का, कारण मी आज हेअर ऑइलिंग केली ना त्याच्यामुळे ते खूप हे दिसतं. तर आधी वांगे घेते चिरून आणि वांग्याच्या भाजीची पूर्ण रेसिपी काय मी शेअर करणार नाही आहे, सगळ्यांनाच येते हो वांग्याची भाजी, म्हणून रेसिपी काय शेअर करत नाही. तर वांग्याची भाजी करते आणि मग तुम्हाला भेटते मस्त झालेली झणझणीत भाजी, मग तुम्हाला दाखवते. फक्त माझी थोडीशी म्हणजे मी कांदा टमाटा डायरेक्ट वांग्याच्या भाजीत घालत नाही. आणि आता ह्याला मिठाच्या पाण्यात घालेला आधी तो फ्राय म्हणजे आपण मटणाला आणि चिकनला कसा मसाला वापरतो ना तसा तो मी वांग्याच्या भाजीला वापरते बरं का, म्हणजे एक फील येईल <laughs> त्याच्यासाठी. तर चला मी वांग्याची भाजी करते आणि मग तुम्हाला भेटते. तर वांगे इकडे चिरून घेतलेले आहेत मी आणि इकडं छान आता हा मसाला प्रिपेअर करते, जो मसाला आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे वांग्याच्या भाजीमध्ये. तर माझं ना रिंग लाईट तुटली, सोहमच्या हाताने तुटली आमच्या, तर त्यासाठी थोडेसे व्हिडिओ ना जास्त असे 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 होत आहेत, असे असे असे, <laughs> तर समजून घ्या बरं का. तर आता डायरेक्ट वांग्याची भाजी करते आणि मगच दाखवते. शॉर्ट व्हिडिओमध्ये बाय the way थोडं थोडं दाखवते वांग्याच्या भाजीचं. तर चला तर, आणि अजून एक की मला खूप जण कमेंट करतात की तुम्ही पुण्याचे आहेत का, तुमची लँग्वेज पुण्याची वाटते. तर भावांनो बहिणींनो, मी पुण्याची नाही, मी सोलापूरकर आहे, पण मी 7-8 वर्ष ना मुंबईला राहायला होती. तर माहीत नाही, लहानपणापासून माझ्या आईची, माझ्या भावंडाची, सगळ्यांची भाषा शुद्ध आहे, कदाचित माझी पण त्याच्यामुळेच असेल बरं का. तर चला वांग्याची भाजी करूया. वाट पाहती वांगे, वाट पाहतेत वांगे आपली. <coughs> मसाला वाटून झालेला आहे आणि वांगे याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता ह्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे छान वांगे हे होतात, काय म्हणतात, शिजतात बरं का. वांग्याची भाजी तयार आहे आणि आपण थोडीशी कोथिंबिरी घालून घेऊया ह्याच्यावर. आणि इकडं छान वरण झालेलं आहे फोडणीचं आणि इकडं वांग्याची भाजी. तर वांगे मस्त असे शिजलेत बरं का, खूप छान शिजलेत. तर आपल्या चिकन मटनला पण मागे टाकेल अशी आपली वांग्याची भाजी तयार आहे. तर सगळ्यांनी या जेवायला. तर आता इकडं सगळं काम वगैरे आवरलं होतं आणि सोहमला क्रिकेट क्लबला सोडायचं होतं. तर दरवाजाला कडी कुलूप वगैरे घालून घेतलं, कारण घरापासून क्रिकेट क्लब ना थोडंसं अंतरावर आहे. सोलापूरमध्ये राहत असतील तर माहीत असेल, पार्क स्टेडियममध्ये. मग पूर्ण घराला कडी वगैरे गेटला वगैरे लावून घेतलं. आणि हा आमचा बाहेरचा एरिया आहे. तर सोहमचे पप्पा आले होते आम्हाला घेऊन जायला, तर त्याला सोडून 3:30 ते 6:30 त्याचा टायमिंग आहे. त्याला सोडून आम्ही परत घरी येणार होतो, कारण तितक्या वेळ थांबणं तिथं तर काही शक्य नाही. त्यांची प्रॅक्टिस होती आज, तर निघायला मग गाडीवरती.
फायनली सोमला शाळेत म्हणते क्लबमध्ये सोडून आले आणि येताना ना हे चॉकलेट मी म्हणलं चला कधी तर आपण पण लहान व्हावं आणि आपण पण चॉकलेट खावं. तर बाकी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. आणि तुम्ही सबस्क्राईब करायला विसरता राव, सगळ्यांनी सबस्क्राईब नक्कीच करा. बाय.